हाय, हॅलो, नमस्कार. आमची ट्रिप चालली चांदवड येथे इच्छापूर्ती गणपतीला.
हाय करा, हाय करा, हाय. सेल्फी आहे का? बाय करा प्रतीक. रिया बाय कर.
बाबू लंगड्या बघ ना रिया.
रिया त्या आंटीला बाय कर. आता माझ्याकडे जा. तुम्ही म्हणजे पुढे दोघं पोरं सांभाळायची.
गाडी लावताय मस्त.
हाय करा सरांनी, हाय करा. इकडे बघा, इकडे बघा. भोई ताई,
ते काय काय मुरा आम्ही दिसू.
पवार ताई, हा दिसताय ना तुम्ही, फक्त बाय करा. घेऊन घ्या. बाय करा, बाय. गणपती मंदिर गेला का पाय पडून घ्या.
तर आम्ही पोचलोय चांदवड येथं आणि इच्छापूर्ती गणपती जवळ आलोय. हे बघा आमची गँग. गाडी पार्क केली आणि उतरलोय. आता चाललो. आमची तर हे बघा इथं पोचलोय आम्ही इच्छापूर्ती गणपतीला.
आणि इथून पूजेचं साहित्य घेतलं.
चला मंदिर.
आता सगळ्यांनी घेतलेलं आहे पूजाचं. आता आम्ही मंदिरात चाललो.
हे बघा मंदिराचा परिसर. हे बघा आमचं दर्शन झालंय खूप छान. आणि हे बघा मागं गणपती बाप्पा आहे, तुम्ही बघू शकता. फोटो काढण्यात मग्न आहेत. हे बघा बाप्पाच्या दर्शनासाठी मनी माऊ सुद्धा आलेली आहे बघा. इथं मेन द्वाराजवळ बसली आणि इथून तर आमची गँग सगळी चालली पुढे बघा. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. श्री गणेशाय नमः. मंदिरातून निघालो आणि पाऊस चालू झाला आहे बघा. पळू राहिले सगळे गाडीकडे.
धन्यवाद. हर हर महादेव.